Manoj Jarange Patil यांच्यावर सुद्धा या ठिकाणी गुन्हा नोंद झाला पाहिजे. मनोज जरांगेवर गुन्हा दाखल, मनोज जरांगेवर गुन्हा दाखल. आमच्या बापाचं 22-22 वर्ष ऊस तोडून त्यांच्या पाठीचा साहेब मणकाना मणका गेला. या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे. खासदार बजरंग सोनवणे यांच्यावरती या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे. Manoj Jarange Patil यांच्यावर सुद्धा या ठिकाणी गुन्हा नोंद झाला पाहिजे. अंजली दमानिया यांच्यावर सुद्धा या ठिकाणी गुन्हा नोंद झाला पाहिजे. अहो, सगळ्यात महत्वाचा मुद्दा वंजारी समाजामध्ये असतील, ओबीसी समाजामध्ये असतील, आमच्या बापाचं 22-22 वर्ष ऊस तोडून त्यांच्या पाठीचा साहेब मणकाना मणका गेला. कष्ट करून बेरोजगारीचं वजं वाहून आमच्या लेकरात पोलीस माध्यमातून पोलीस भरतीमध्ये पोलीस झाले. त्याच्यावर आम्हाला कोणाचाही साहेब या ठिकाणी उपकार नाही. परंतु तुम्ही जातीभेदाच्या नावाखाली जो जातीय देठ या ठिकाणी निर्माण करायचं काम करताय, त्याच्यामुळं दोन समाजामोठे मोठी दरी या ठिकाणी निर्माण झाली आहे. त्याच्यामुळं प्रामुख्याने संपूर्ण ओबीसी समाजाची आणि संपूर्ण बीड जिल्ह्याची या ठिकाणी मागणी आहे की बजरंग सोनवणे असतील, मनोजदादा जरांगे पाटील असतील, यांच्यावरती MPD मार्फत गुन्हा नोंद झाला पाहिजे. त्याशिवाय आम्ही हे आंदोलन उठणार नाही, म्हणजे नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.